मी बनवलेले आहेत आठ किलो डिंकाचे लाडू. इथं त्यासाठी दोन किलो खारीक आणि दोन किलो खोबरं घेतले. खारीक फोडून त्यातले बी काढून खारीक मी वाळून घेतलेले आहे. इथं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि खारीक आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. मी गॅसवरती कढई ठेवली आहे. शंभर ग्राम तीळ मी भाजून घेतलेले आहे. तीळ भाजून झाली की त्याच कढईमध्ये पन्नास ग्रॅम मी खसखस भाजून घेतलेली आहे. तीळ आणि खसखस पूर्ण थंड करून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता इथे बघा मी अर्धा किलो तूप घेतले, त्यातलं अर्ध तूप कढईमध्ये घातले. काजू घेतलेले आहेत चारशे ग्रॅम. काजू आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. बदाम चारशे ग्रॅम घेतलेला आहे. बदाम पण तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बदाम तळून झाले की इथे मी भोपळ्याचे बी घेतलेले आहेत चारशे ग्रॅम, ते पण आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. तूप कमी पडल्यास कमी जास्त तुम्ही तूप वापरू शकता. इथे बघा आता मी डिंक घेतलंय चारशे ग्रॅम, डिंकही मी तळून घेते तुपामध्ये. तर सर्व ड्रायफ्रूट्स मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, डिंक वेगळा बारीक करून घेते आणि वेलची पावडर बनवून घेणार आहे. आता एक मोठं पातेलं ठेवलंय, तळलेलं तूप आणि जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ना सर्व तूप पातेल्यामध्ये घातलेलं आहे आणि दोन किलो गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. चिरून घेतलेला गूळ आपल्याला तुपामध्ये पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आता सर्व जे खारीक, खोबरं, ड्रायफ्रूट्स आपण बारीक केलेले होते ना मिक्स करून घेतलेले आहेत. गूळ पूर्ण वितळलेला आहे तुपामध्ये. आता वितळलेला तूप पूर्णपणे लाडूच्या मिश्रणामध्ये गरम गरम घालून घ्यायचा आहे आणि लाडू बांधून घ्यायचे आहे. याची पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. इथं आपले छान असे आठ किलोच्या प्रमाणामध्ये डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत.